ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. महाराष्ट्रातील ITIच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ऑगस्ट 2025ची ही प्रवेश प्रक्रिया, त्यामध्ये ITIची संस्थास्तरीय समुपदेशन फेरी फेज 2 दिनांक 29 आणि 30 ऑगस्ट 2025ला स्पॉट ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर ITIची समुपदेशन फेरी फेज 2मध्ये काल दिनांक 28 ऑगस्ट 2025ला प्रवेश प्रक्रिया पार पडली आणि ही प्रवेश प्रक्रिया आज दिनांक 29 व 30 ऑगस्ट रोजीसुद्धा होत आहे. ज्याही ITIमध्ये रिक्त जागा आहेत त्यासंबंधीची ही ITIची समुपदेशन फेरी आहे. तर या प्रवेश फेरीमध्ये ज्या उमेदवारांनी आपले ऑनलाईन अर्ज सादर केलेले आहे आणि ऑनलाईन अर्ज निश्चितीकरण केलेले आहे असे सर्व उमेदवार, ज्यांचे प्रवेश अद्यापही कुठेही झाले नाही असे सर्व उमेदवार या प्रवेश फेरीसाठी पात्र असतील. तेव्हा ज्या संस्थेमध्ये आपल्याला प्रवेश घ्यावायचा आहे त्या संस्थेमध्ये 12 वाजेपर्यंत आपल्याला ऑनलाईन प्रेझेंटी लावायची आहे आणि ती ऑनलाईन प्रेझेंटीनुसार मेरिट लिस्ट 1 वाजता जनरेट होते आणि त्याद्वारे असणाऱ्या रिक्त जागेवर प्रवेश मेरिट वाईज दिल्या जाते, जागा अलॉट केली जाते. तेव्हा ज्या उमेदवारांना ITIमध्ये प्रवेश घ्यावायचा आहे अशा उमेदवारांनी सकाळी 9 ते 12 या कालावधीमध्ये आपली ऑनलाईन प्रेझेंटी सादर करावी आणि 1 वाजता मेरिट लिस्ट जनरेट होईल, त्यानुसार ITIची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. तर ज्याही उमेदवारांना ITIमध्ये प्रवेश घ्यावायचा आहे अशा उमेदवारांनी रिक्त असलेल्या जागांचा अभ्यास करून संबंधित संस्थेमध्ये आपली ऑनलाईन हजेरी नोंदवावी आणि सर्व प्रवेशासाठी लागणारे दस्तावेज आणि प्रवेश शुल्क घेऊन वेळेवर हजर राहावे. आणि या ITIमध्ये जो शिल्पकारागीर प्रशिक्षण योजना CTS अंतर्गत NCVTचा अभ्यासक्रम चालतो त्यामध्ये आपले प्रवेश घ्यावे, आपल्या करिअरला एक नवीन सुरुवात करावी. ITIमधील कुठलाही प्रवेश म्हणजे कुठलाही ट्रेड, कुठलाही व्यवसाय हा रोजगार मिळवून देणारा आहे. तेव्हा जास्त विचार न करता ITIला प्रवेश घ्यावा.
नागपुरातील संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे एकूण 89 जागा रिक्त आहेत. तेव्हा चला मग, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे रिक्त असलेल्या जागेवर प्रवेश घेण्यासाठी. शिक्षण घेतले पण रोजगार मिळाला नाही, दहावीला कमी मार्क मिळाले, ITIला प्रवेश मिळाला नाही, अशांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास आपल्या गरजू मित्रांमध्ये याला शेअर करा. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे 89 रिक्त जागा आहेत. त्यामध्ये स्पॉट ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा आणि आपले प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.